मित्रांनो नमस्कार, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण आपल्याच फार्मवरती शूट करतोय. खूप सारे आपल्या शेतकरी मित्रांचा असा फोन आला होता की आम्हाला येणाऱ्या हिवाळ्यात उन्हाळ्यात 20 ते 25 शेळ्या घ्यायच्या आहेत, शेळ्या बोकड जे काय असेल ते. तर त्या पद्धतीने जे काही चारा नियोजन आहे ते कशा पद्धतीने आपण तयार करू शकतोय या विषयावरती आपला जो काय आजचा व्हिडिओ आहे. तर वेळ न घालवता मी तुम्हाला सांगतो, माझ्या फार्मवरती मी सुपर नेपियर, रेड नेपियर आणि तुती वगैरे चारा जे आहे त्यांची लागवड करून बघितलेली आहे. त्यापैकी मला फक्त जे आपलं स्मार्ट नेपियर नावाचं जे गवत आहे त्याच्यामध्ये काटे कमी, पानं खूप जास्त आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची जी काडी आहे ना मित्रांनो, तर ती काडी थोडीशी काडी बाकीच्या इतर नेपियरपेक्षा नरम आहे. म्हणजे काय होतं माहिती का, आपलं जे आपण काही टाकतोय त्यांना कुट्टी करून वगैरे त्याच्यामध्ये वेस्टेज खूप कमी होत आहे. आता हे जे आहे ना हे जुनं आहे, म्हणजे याची कापणी झालेली आहे. त्याचबरोबर आता इकडे बघा, इकडे पण मी त्याची नवीन लागवड केलेली आहे. या बाजूला जर तुम्ही बघितलं ना तर तेच गवत जे काही घरचं आहे ना तेच बियाणं इकडे लावलंय. थोडंसं आता मध्ये मध्ये मर आहे त्याची, आपण त्याला परत थोडंसं सांधून घेऊया ते. आता याचं जे बियाणं आहे ते मार्केटमध्ये आपल्याला काहीतरी 2 किंवा 3 किंवा असं काहीतरी रुपये आपल्याला भेटणार आहे ते. तर जर तुम्हाला शेळीपालन सुरुवात करायची तर हे जे गवत आहे ना हे बेस्ट आहे, म्हणजे माझ्या पद्धतीने ते हे बेस्ट आहे. जर समजा तुम्हाला रेड नेपियर किंवा 4G bullet वगैरे ह्या पद्धतीचा जर चारा तुम्ही ऑलरेडी लावलेला आहे तर त्याच्यात काळजी घेण्याचं कारण फक्त एवढंच आहे की कमी उंची असलेलं, म्हणजे जास्त खूप दिवसाचं जर झालं ना मग ते कडक होतं. कमी वयाचं असताना कापून घातलं तर काही प्रॉब्लेम येत नाही एवढा. कदाचित माझ्यापेक्षा काही शेतकरी असे आहे की त्यांना 4G बुलेटवरही चांगला रिझल्ट आला असेल, याचा विषय काय वाद नाही, पण मला जो रिझल्ट आला मी तुम्हाला सांगतोय. दुसरी गोष्ट मित्रांनो, या बाजूला आपण तुतीची लागवड केली आहे. तुती म्हणजे एक जेमतेम फक्त लहान पिल्लांना देता येईल याच पद्धतीने थोडीशी मी 4-5 सऱ्या लावलेल्या आहे. आता जो मुद्दा आहे 20 शेळ्यांसाठी किती चारा लागवड करू शकतोय, हा जो माझा चारा आहे मित्रांनो, एक जवळपास माझ्या फार्मसह एका एकरामध्ये मी संपूर्ण नियोजन केलंय. उन्हाळ्यामध्ये ह्या भागामध्ये पाणी कमी असतं, त्यामुळे मला मुरघासावरही जास्त फोकस करावा लागतोय. आता पावसाळ्याचा मुद्दा जर बघितला ना आणि किंवा पाण्याच्या ठिकाणचा जर मुद्दा बघितला तर जवळपास आहे ना तुमच्याकडे अर्धा एकर नेपियर गवत लावलेलं पाहिजे. मग त्याच्यात तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटी लावू शकताय. नेपियर गवताप्रमाणेच मित्रांनो मेथी घास आणि दशरथ घासाचे खूप म्हणजे महत्वाचा चारा आहे. तर नेपियर गवताच्या व्यतिरिक्त जे काही आपलं जागा शिल्लक आहे, समजा एक 7 ते 8 गुंठे आपली जी जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही मेथी घास, दशरथ घास याची लागवड करू शकताय. बाकी आता खूप ठिकाणी ट्रेनिंगमध्ये पण सांगितलं जातं आणि खूप ठिकाणी सांगितलं जातं की तुम्ही सुबाबळ लावा किंवा हादगा लावा किंवा अजून काय लावा, ती सगळी तुमची चॉईस आहे मित्रांनो. जे काय लावायचं ते तुम्ही ठरवा काय लावायचं ते, पण विषय हा आहे का कमी जागेमध्ये जास्त ॲव्हरेज देणारा चारा कमीत कमी आपल्याकडे अर्धा एकर असणं खूप गरजेचं आहे. जो तुम्ही हादगा लावताय, त्याच्यानंतर तुम्ही जे काही सुबाबळ लावताय किंवा तुम्ही शेवरी लावताय, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही त्या अर्धा एकराच्या नंतर विचार करा. पण जवळपास आहे ना जे नेपियर गवत आहे हे मित्रांनो जवळपास खूप वर्ष चालतंय. याची कापणी व्यवस्थित जर खत पाणी आणि मशागत जर व्यवस्थित असेल तर त्याची वाढ पण एकदम भारी होते. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे पाठीमागच्या बाजूला जे काय आपण मका वगैरे लागवड केलेली आहे, पावसाळी मका मी फक्त याच्यासाठीच लागवड करतो की आपले घरचं जे काही मका आहे, मकाचे दाणे ते आपण शेळ्यांना आपले वापरू शकतोय. दुसरी गोष्ट, जी गाय आहे माझ्याकडे त्याच्यासाठी एक कोरडा चारा तयार होऊन जातो. याच्यानंतरची जी लागवड होती त्याचा मग जे काय असेल मुरघास तयार करतो. जर नाही झालं तर मग विकत विकत घेऊन तो करावा लागतोय. पण कसं आहे, थोडाफार चारा बाहेरून घेण्याची वेळ आली तरी चालेल, परंतु आपला घरचा चारा, आपल्या घरच्या चाऱ्याची जी बाजू आहे ती मजबूत राहिली पाहिजे. आता याच्यामध्येच मेथी घास, दशरथ घास याची पण लागवड आपण केली होती, पण पाण्याअभावी आपला तो मागच्या वर्षी जो काय आहे तो जळालाय. तर ह्या दिवसात पण मला त्या ज्या ठिकाणी मेथी घास होता त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि सध्या ती जागा जी काय ती खाटी राहायला नको म्हणून मी एक मुंग फेकून दिलेला आहे. निघाला तर ठीक, नाही तर डायरेक्ट उपटून शेळ्यांना घालायचं या हिशोबाने. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या शेळी पालनाला जर आपल्याला प्रॉफिटमध्ये न्यायचं असेल तर आपला घरचा चारा खूप मोठा रोल जो आहे, घरच्या चाऱ्याचा रोल असतो. एकंदरीत एका एकरामध्ये तुम्हाला नेपियर गवत, मेथी घास, दशरथ घास, कुठेतरी तुम्हाला जर वाटलं जास्त कमी तुती लावू शकता तुम्ही, किंवा त्याचबरोबर आजूबाजूला जर तुम्ही लावले तर सुबाबळीचे सुबाबूळ, हादगा, शेवरी याचं तुम्ही लागवड करू शकताय. आता हे झालं मित्रांनो हिरव्या चाऱ्याचं. आता कोरडा चारा, कोरडा चारा महत्वाचा काय हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये जास्त करून आपल्याला कोरड्या चाऱ्याचं महत्व कळतं का, तर हिरवा चारा जो आहे तो पावसाळ्यामध्ये सहसा म्हणजे तुम्ही बघितलं तर शेळ्यांची टेंडन्सी असते का कोरड्या ठिकाणी राहायचं आणि कोरडं खायचं. ह्या पद्धतीने जर बघितलं तर पावसाळ्यामध्ये जास्त करून आपण कोरड्या चाऱ्याचा वापर करतो. मग आता याच्यामध्ये तुम्ही सोयाबीनचं भूस, त्याच्यानंतर हरभऱ्याचं भूस, तुरीचं भूस, आता काही काही लोक बाहेरून विकत आणतात हरीपत्ती वगैरे, आता ते शेवटी तुमच्या परवडण्यावर आहे. पण आपल्या आजूबाजूला जे काही असे 3-4 भूस भेटत आहेत तर तुम्ही शेतकऱ्यांना सांगून कमी किमतीमध्ये तुम्ही ते जमा करून ठेवू शकताय. जवळपास 30 शेळ्यांच्या हिशोबाने, 20 ते 30 शेळ्यांच्या हिशोबाने कमीत कमी 2 ते 3 पिकअप जे काय आहे तेवढा भरलेला चारा जो आपल्याला, आता ते टनामध्ये किती बसतंय ते नाही माहिती, पण मी आणतानाच 2 पिकअप वगैरे जे काय आहे ते आसपासचा जमा केलेला होता तेवढा मला पुरला. तर 2 ते 3 पिकअप तुम्हाला कोरडा चारा जमा करून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर एकंदरीत विषय हा आहे की कोरडा आणि हिरवा चारा यांचं जे संतुलन आहे मित्रांनो, तर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला चाऱ्याबद्दल परत विचार करण्याची गरजच नाही. जो आपल्या डोक्यात शेळीपालन सुरू करताना जो काही मुद्दा असतो ना की बाबा मी चारा काय लावू, कसं काय लावू, हे एकदा लावून टाकलं, एकदा उगलं का तुमच्या परत डोक्यातून ते विषय मिटून जातो आणि संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपलं होतं ते शेळीपालनावर. तर हा चारा नियोजनाचा एवढा काही विशेष मुद्दा नाहीये, पण तरी पण आलेल्या फोनवरती एक मला व्हिडिओ करावा वाटला म्हणून मी केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.